आज लोणी येथे जगदाळे वडेवाले यांची नवीन शाखेचं उद्घाटन सोहळा पार पडतोय. जगदाळे वडे यांचा हा सोहळा मेहनत, प्रामाणिकपणा आणि ग्राहकांच्या विश्वासाचा उत्सव आहे. जगदाळे वडेवाले हे नाव आज महाराष्ट्रात चवीसाठी, विश्वासासाठी आणि गुणवत्तासाठी ओळखले जात आहे. ही ओळख एका दिवसात निर्माण झालेली नाही. ही ओळख तयार झाली आहे घाम गाळून, रात्री झोप न घेता, ग्राहकांच्या हास्याला प्राधान्य देऊन. आज इथे नवीन शाखेचं उद्घाटन होत आहे. खरं तर फक्त वडे विकायची नाही, तर संस्कृती आणि परंपरा आणि चवीचा वारसा जपायचा असं हे जगदाळे वडेवाल्यांचं एक अ, अतूट नातं ज ग्राहकांसोबत झालेलं आहे. आपल्याकडे प्रत्येक वडा हा केवळ पदार्थ नसून तो महाराष्ट्राच्या मातीतल्या मेहनतीचा, चवीचा आणि आत्मविश्वासाचा प्रतीक आहे. जगदाळे वडूंची व वडेवाले यांची ही लोणीची शाखा आपण बघतो आहे. या लोणीच्या शाखेचं हे दृश्य आहे. आपण बघतोय मोठ्या प्रमाणात ग्राहकांची गर्दी आहे. नेमकं कसं आहे हे दृश्य बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
आज आपण आलेलो राहता या ठिकाणी आपण बघतोय अ, तिसऱ्या शाखेचं, जगदाळे वडेवालेच्या तिसऱ्या शाखेचं उद्घाटन. अ, राहता या ठिकाणी जे गाजलेलं अ, वडेवाले आहे त्यांचं अ, तिसऱ्या शाखेचं उद्घाटन लोणी येथे झालेलं आहे. मोठ्या उत्साहात अ, आपण बघतोय मोठ्या प्रमाणात नागरिक आहेत, लोकांचा जो उत्साह आहे तो आपण जाणून घेणार आहोत. तिसऱ्या शाखेचं उद्घाटन आपण बघतोय मोठ्या प्रमाणामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासनं राहतातील सुप्रसिद्ध आणि महाराष्ट्रातलं प्रसिद्ध असलेलं वडावाले यांचं हे तिसऱ्या शाखेचं उद्घाटन आहे. आपण जाणून घेणार आहोत आयोजकांकडनं आणि हे वडेवाले अ, यांचा जो वडा आहे त्याची टेस्ट कशी आहे आणि काय आहे या चवीचं रहस्य.
वैष्णवी आहे, मी अ, पिंपळवाडीची आहे. तर अ, माझी इंस्टाग्राम I D आहे वैष्णवी पवार. तर मग मी एक अ, खानदेशी सॉन्गवर व्हायरल झाले आहे की आमची त्याच्यावरच जास्त रील्स बनवते मी, त्याच्यामुळं मी त्याच्यावर जास्त प्रसिद्ध आहे. मला आज खूप चांगलं वाटलं की मी आज इथं त्यांनी मला जगदाळे बंधूंनी मला तिथं ओपनिंगला बोलवलं. त्यांचे खूप मनापासून स्वागत की माझ्या पण आयुष्यात मी काहीतरी अनुभवलं की काही चांगलं करण्यासाठी थोडंसं तरी प्रयत्न करावं लागतात.
काय अ, सध्या रील स्टार करताना काय काय मेहनत घ्यावी लागते, काय तुमच्या समस्या?
काय मेहनत अं, जास्त की रजिस्टर होणं पण एवढं सोपं नसतं की भरपूर काही सामना करावा लागतात. बाकीचं काही नाही एवढं.
कंटेंट वगैरे कसं?
अं, थोडासा <laughs> विचार करूनच करावं लागतं.
माझी I D comedy sarpanch. आम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवतो. आमची मेन I D comedy सोने आहे. हे आमचं कॉमेडी आप्पा म्हातारा मास्तर रोल याच्यामध्ये आम्ही कॉमेडी सरपंच आहे. जसं तुम्ही महेश भाऊच्या रात्रीच्या शाखेला प्रेम दिलं, तसं लोणच्या शाखेला सुद्धा प्रेम द्या.
हीच आमची अपेक्षा आहे साहेब, प्रार्थना आहे.
बरं, सध्या एखादा डायलॉग आणि तुमचं काय नेमकं फेमस असतं?
डायलॉग फेमस फक्त आमचा आप्पाचाच आहे, टाकीन दणकान मोडीन
मनका.
काय काय परत एकदा?
टाकीन दणकान मोडीन मनका, नात करते काय यावाच लागतंय.
अच्छा, आणि तुमचं काय डायलॉग सरपंचाचा?
हा, माझा काय तसा डायलॉग नाही काही फिक्स, फक्त सरपंच.
बरं, सरपंच म्हणून काय कोणता अनुभव चांगला वाटला तुम्हाला?
अं, आता एवढं
भविष्यात कधी सरपंच बनायची इच्छा आहे का?
आता इच्छा तर खूप आहे, पण
पैसा पाणी आला तर शंभर टक्के करू.
नाही, प्रयत्न विश्वास
प्रयत्न प्रयत्न चालूच आहे आपले, प्रयत्न चालू आहे, शंभर टक्के प्रयत्न चालूच आहे आपले.
तुमचं काय रोल?
आमचं काहीच नाही, सोनू शेटचे गॉगल पण क्वालिटी, सोनू शेट पण क्वालिटी.
परत एकदा डायलॉग गॉगल लावून दाखवा आम्हाला.
नाही, आमचं अँटिक गॉगल दुसरीकडे. तू कुठे अँटिक? हे आमचं खरा गॉगल.
सोनू शेटचे गॉगल पण क्वालिटी, सोनू शेट पण क्वालिटी, नाद करते काय?
यावाच लागतंय.
आपण बघतोय हे तिसऱ्या शाखेचं उद्घाटन राहता या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडलेलं आहे. आपल्यासोबत स्वतः मह जगदाळे बंधू वडेवाले यांचे महेश जगदाळे जे आहेत, त्याच्यानंतर गुरुवर्य सर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत काय त्यांच्या भावनेचं उद्घाटन आहे.
आज तिसऱ्या शाखेचं उद्घाटन खूप भव्यदिव्य झालेलं आहे. खूप आनंद वाटला. अशा पूर्ण महाराष्ट्रामध्ये माझ्या शाखा व्हावं एवढीच इच्छा आहे.
काय सांगाल की आता सध्या तिसरी शाखा आहे, जे शाखेला जे तुम्हाला जे प्रेम भेटत आहे, चवीचं जे महत्त्व आहे ते काय सांगाल आता सध्या?
हो, माझं खूप जुनं दुकान असल्यामुळं ग्राहकांना माझी क्वालिटी खूप आवडते, त्याच्यामुळं लोक माझी शाखा घ्यायला इच्छुक आहे.
काय नेमकं रहस्य आहे सध्या वड्यामध्ये?
काही नाही, क्वालिटीचं रहस्य आहे, क्वालिटीचं रहस्य आहे, बाकी काही नाही. जे शाखा घेईल त्यांच्याकडे आमच्यासारखी इकडलीच क्वालिटी तिकडे भेटेल, एवढंच रहस्य आहे.
बरं, एखाद्याला जर शाखा घ्यायची असेल तर काय करावं लागेल? म्हणजे आता समजा महाराष्ट्रातले लोक बघतायत, महाराष्ट्रात शाखा घ्यायची असेल तर काय करावं?
काही नाही, आम्ही सर्व त्यांना शिकून देतो. आहे तीच क्वालिटी पूर्ण शाखेला भेटेल एवढी गॅरंटी आम्ही घेतो.
आणि सध्या काय नेमकं वडा जे टेस्ट आहे जिभेवर विरघळणारी, लोक चव घेतल्याशिवाय कळणार नाही, परंतु जे आता तुम्ही चव म्हणतायत की मेहनत आहे त्याच्याबद्दल काय सांगाल दोन शब्द?
नाही, काय नाही, आमची मेहनतीवरच सगळं काही आहे आणि क्वालिटीवर आहे. बस या दोन गोष्टीवरच आमची शाखा चालेल एवढी गॅरंटी आहे.
आणि कोणाला शाखा घ्यायची असेल तर काय करावं लागेल?
शाखा घ्यायची असेल तर त्यांनी माझ्या नंबरवर संपर्क करावा, सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठ्याहत्तर सदोतीस एक्केचाळीस, महेश जगदाळे.
लोणी या ठिकाणी राहता येथील एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासूनचे सुप्रसिद्ध जगदाळे वडेवाले यांचा शाखा क्रमांक तीन या शाखेचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला असून या शाखेसाठी शाखेचे नवीन व्यवसायासाठी आमचे सहकारी संतोष कुंजीर आणि आकाश नागरे यांनी हा नवीन व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे. या मी लोणी परिसरातील सर्व ग्राहकांना विनंती करतो की आपण सर्वांनी या शाखेस भेट देऊन या शाखेसाठी प्रचंड प्रचंड काय म्हणतो आपण त्याला प्रचंड बहुमताने प्रतिसाद द्यावा व ज्यांना नवीन फ्रँचायझी घ्यायची असेल त्यांनी महेश भाऊ जगदाळे यांना संपर्क साधावा असं मी आपल्याला विनंती करतो.
बहुमतानेच प्रतिसाद.